आपण अशाच महाराजांच्या प्रेरणेने प्रेरित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, या ठिकाणी तरुणाईंना सोबत घेऊन आपण अकलूज परिसरामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या 5 शाखेची स्थापना केली. आणि अकलूजकरांना मी सांगतो की आपलं काम कुणाच्या विरोधात नाही आहे, आपलं काम आपल्याला आपली रेष वाढवायची आहे. विरोधी उमेदवार, विरोधी लोक म्हटले की आमदार राम सातपुतेने घर विकलं समोरच्या पार्टीचे, परंतु मी त्यांना सांगतो की तुम्ही ज्यांना निवडून आणलंय त्यांनी 2 दिवसापासून सुरू केलं की मोहिते पाटलाचे आम्हाला मतच पडले नाही, त्याच्यामुळे त्यांची काळजी घ्या तुम्ही, माझी काळजी करायला माझी पार्टी ताकदीने मागं आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी साहेब माझ्या मागं आहे, काळजी करायचं कारण नाही. अकलूज नगरपालिकेवर आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी हा आपला संघर्ष आहे. पाहिजे. आज अकलूजच्या विजय चौकामध्ये आपली शाखा ओपन झाली, अकलूजच्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये शाखा ओपन झाली. भविष्यामध्ये अकलूजच्या गल्लीबोळामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, त्याच्यासाठी या ठिकाणी आपल्याला संघर्ष करायचा आहे. अकलूजकरांनी फार अन्याय सहन केला. अकलूजमध्ये आपण जर बघितलं तर हजारो लोकांचे पैसे सुमित्रा बँकेत बुडाले, जे मागायला जाईल त्याला शिव्या देऊन हाकलून लावलं. मित्रांनो, गुलामांना जर गुलामीची जाणीव करून नाही दिली तर त्या ठिकाणी गुलाम गुलाम राहतो. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने अशा अत्याचारी लोकांच्या विरोधात लढायचं असेल तर ताकदीने लढावं लागेल आणि आपल्या सगळ्यांना हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो आहे याच्या झेंड्याखाली एक जर राहिलो तर निश्चित येत्या काळामध्ये आपला विकास होईल. परवा गडकरी साहेबांनी सांगितलं की लोकांच्या माझ्याकडं तक्रारी आल्या की हा रस्ता खराब झाला आहे. गडकरी साहेबांनी सांगितलं या रस्त्याचं टेस्टिंग करू आणि हे जे शिवरत्न कन्स्ट्रक्शनने काम केलेलं आहे हे काम जर बोगस असेल तर हा रस्ता उकरून परत आम्ही रस्ता करू. मी गडकरी साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की साहेबांना इतकी तळमळ आहे की इथला रस्ता चांगला झाला पाहिजे, कुणी केला याच्यापेक्षा तो चांगला झाला पाहिजे. आमचा कुणाला व्यक्तिशः विरोध नाहीये, परंतु येत्या काळामध्ये मी त्यांना सांगतो की राम सातपुते कुठेही जाणार नाही. आणि विरोधी खासदार म्हणले की राम सातपुतेने घर विकलं, त्या खासदारांना सांगतो राम सातपुतेचं घर विकत घेणारा अजून जन्माला यायचा आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य या तालुक्या या पृथ्वीवर आहे तोपर्यंत राम सातपुतेचं घर हे माळशिरस तालुक्यातलं कुणी विकत घेऊ शकत नाही, हा मी शब्द दिलेला आहे. ते असेल हा माळीनगर जिल्हा परिषद गट आपल्याला भारतीय जनता पार्टीचा निवडून आणायचा आहे, त्यासाठी आपल्याला जोरात भाऊ कामाला लागावं लागेल. तुमचा आशीर्वाद आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आज संध्याकाळी देणार आहे पण आजही देतो, आत्ताही देतो की माळीनगर साखर कारखाना हा या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी दत्तक घेतला, इथली एकही समस्या आम्ही या ठिकाणी ठेवणार नाही.
माळीनगर साखर कारखाना हा देवेंद्र फडणवीसांचा कारखाना आहे, अशा पद्धतीने आम्ही ताकद देऊ. पूर्ण ताकदीने या कारखान्याच्या मागे उभं राहू. इथले प्रश्न जे आहेत, इथलं जे काय आहेत, जे कोणी अडचणी आणल्यात त्या अडचणी आणणाऱ्याची मी नावं घेणार नाही, परंतु आम्ही अडचणी सोडवणारी माणसं आहोत. भविष्यात ह्या भारतीय जनता पार्टीचा जर बोर्ड कुणी काढला तर त्या ठिकाणी अकलूजमध्ये कुणाच्या वाढदिवसाचे कसले बोर्ड लागणार नाही, त्याची काळजी नगरपालिका घेईल, आपण नाही घ्यायची. आपण नाही, नगरपालिका काळजी घेईल. आपण कायद्याची भाषा बोलायची. त्याच्याच तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे. आणि मी शब्द देतो, पुढच्या 6 महिन्यात माळशिरस तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे, याच्यासाठी हालचाल सुरू होईल. स्वतः माझे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि भविष्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बैठक घेऊन माळशिरस तालुक्यात MIDC करण्यासाठी प्रयत्न करतील. आणि आपण सगळ्यांनी मिळून तालुक्याचा विकास करायचा आहे. आणि मी विरोधकांनाही सांगतो, तुम्ही विकासाची भाषा बोलाल तर निश्चित या ठिकाणी विकास कामांना आम्ही कधीही अडथळा येऊ देणार नाही. ताकदीने सोबत राहू, आम्ही सकारात्मक कामात पुढे जाणार आहेत. त्यामुळं चांगले कामं झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे, विश्वास आहे. पुढच्या महिनाभरामध्ये अकलूजमध्ये 35 भारतीय जनता पार्टीच्या शाखा होतील. आज 5 झाल्यात, अजून 30 आपल्याला करायच्यात. अकलूजच्या गल्ली बोळात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, हा आदेश मला देवेंद्र फडणवीसांनी दिलाय आणि तो आपल्याला पाळायचा आहे.